आज भंडारा गोंदिया लोकसभेच्या पक्षाच्या बैठकीसाठी निवडणुकीनंतर सगळ्यांशी संवाद साधायला आलो होतो. त्या अनुषंगाने होऊ घातलेली आजची ही पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेला माझ्या समवेत उपस्थित असलेले भंडारा गोंदिया लोकसभेला समर्थ नेतृत्व ज्यांनी दिलं असे आदरणीय श्री मेंढे साहेब, माझ्या समवेत उपस्थित असलेले भंडारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य श्री बाळा साहेब, आमचे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक आणि शिक्षक संघटनेचे अग्रणी राहिलेले पक्षाच्या त्या काळातले सोबतिया, जेव्हा कोणी पक्षामध्ये फार कमी लोक काम करायचे, असे आदरणीय संत श्री फडके सर आणि इथे उपस्थित असलेले आपण सगळे दृकश्राव आणि वृत्तप्रतिनिधी. खरं सांगायचं झालं तर हा एक नेहमीच्याच कवायतीचा भाग आहे.
कमी पडलो किंवा निष्क्रियता असं जाणवतं का? ही चर्चा आहे.
नाही, आता तसं पाहिलं तर मी तुम्हाला सांगतो, विरोधकांच्या मतांचं पोलरायझेशन सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. जिथे मागच्या वेळेला आपण बघितलं की भारत बसपा आणि वंचित बहुजन महासंघ या दोन्ही उमेदवारांनी गेल्या वेळेला चार चार टक्के म्हणजे पन्नास पन्नास पंचावन्न हजार मतं घेतली होती, ती या वेळेला पंचवीस हजारावरती पंचवीस हजारावरती येऊन गेली. आणि हे सुद्धा एक कारण झालं आहे की ज्याच्यामुळे वीस हजार ते चाळीस हजारच्या मताच्या फरकाने अनेक उमेदवारांना त्याचा त्याची झळक पोचली. फार काही मतांचा फरक नाही या दोघांमध्ये मिळालेल्या, पण संख्यांचा बराच फरक पडून गेला त्याच्यामध्ये.
तर तुमच्या
शे त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतदान त्यांना झालं, त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतदान आम्हाला झालं, अडीच कोटी त्यांना झालं, एक लाख शेहेचाळीस एक कोटी शेहेचाळीस लाख मतदान आम्हाला झालं. त्याच्यामुळे खूप काही मतांचा फरक नाही, पण संख्येचा फरक पडून गेला. आपण बघतो ना, एक दोन टक्क्याच्या मतांच्या शिफ्टमुळे अनेक सदस्यांचं त्याच्यामध्ये नाही.
त्यांच्या म्हणणं
म मी सांगितलं ना, विरोधक विरोधी मतांचं वि पोलरायझेशन झालं, विभाजन झालं.
विभाजन झाले नाही.
म्हणजे जे पोलरायझेशन एरवी नेहमी पाहायला मिळतं, जसं आता मी अकोल्यातून येतो, पावणे तीन लाख मतं घेतली आंबेडकर साहेबांनी, तर ते पोलरायझेशन या वेळेला होताना कमी दिसले.
काही यावेळेस तर काही लोक म्हणतात की बीजेपीने जे दोन उमेदवार उभे केले आहेत, तुमच्यावर आरोप होते. भाजपने जे बी बी एस पी आणि वंचित उभे केले होते.
नाही नाही, असं कदापिही शक्य नाही, कारण
कारण की त्यांच्या संबंध तुमच्या काही पार्टीसोबत लिंक आहे ना.
हो, आता आहे बा, आरोप करायला तर बरेच काही आरोप करायला जातात, सेल्फ गोल करणारे काम
यावेळेस बी एस पी उमेदवार तुमचा कार्यकर्ता आहे, मोठा कार्यकर्ता.
म्हणून मग आम्ही सेल्फ गोल करणार का? म्हणजे मी तेच तर म्हणतो की आम्ही बॉल आमच्याच गोलमध्ये मारणार का? आम्ही कशाला असं करणार? जो आरोप आहे तो खोटा आहे आमच्यावर.
झाली का तुम्हाला असं तुम्हाला वाटतंय का? काय निष्कर्ष आहे तुमचा?
हो, आमचा पूर्ण विश्वास आहे मित्र पक्षांवरती, त्यांनी आम्हाला पूर्ण साथ दिली. एखादा दुसरा कोणाच्यामध्ये संभ्रम असेल तो असेल, पण आमच्या पक्षाच्या नेतृत्वाचं आणि संघटनेचं कुठेही असं म्हणणं नाही की आम्हाला आमच्या मित्र पक्षांनी पूर्ण सहकार्य केले.
लोकसभेत जो फटका भाजपला पडला तो.
की या मतात लोकसभेचे ऑप्टिक्स वेगळे असतात आणि विधानसभा ही राज्याची निवडणूक असते. राज्यामध्ये कोणी विधान लोकसभेसारखं संविधान घेऊन गेलं तर मला असं वाटत नाही की त्याचा इम्पॅक्ट राज्यामध्ये काही एवढा होईल म्हणून. पार्श्वभूमी वेगळी असते, दृष्टिक्षेप वेगळा असतो, लोकांचा आकलन आणि नेतृत्व कोणाच्या हाती सोपवायचं हे सुद्धा लोकांनी ठरवलेलं असतं. आणि मी जसं सांगितलं की विधानसभेला आम्हाला पूर्ण विश्वास आहे. काही काही मतदारसंघ असे आहेत आता की जिथे एकाच विधानसभेला सहा विधानसभा एका लोकसभेला, एका विधानसभेला दीड दोन लाखांनी पुढे आणि पाच विधानसभेला मागे. त्या पाच विधानसभा कशा काय आता काँग्रेस निवडून आली? लोकसभेचा तर त्यांचा खासदार आलाय. असे चार पाच तर मतदारसंघ मला माहिती आहेत लोकसभेचे. काय म्हटलं?
चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातलं एकंदर चित्र महावि महायुतीच्या दृष्टीनं अ, भाजपला पोषक नव्हतं अशी एक चर्चा आणि असं चित्र आता निकालानंतर आलं आहे.
हां हां नाही, काय झालं माहिती आहे का, पहिल्या फेजच्या निवडणुकीमध्ये आणि दुसऱ्या फेजच्या निवडणुकीमध्ये साधारणतः आम्हाला असं वाटत होतं आम्ही त्या तीन पक्षाच्या विरुद्धच लढाई करतोय.
काय ऑब्झर्वेशन?
आणि हे जे फेक, हे जे नॅरेटिव्ह सेट झालं, म्हणजे प्रत्येक वेळेला ते राहुल गांधी बसायचे ना, तेव्हा आम्हाला असं वाटायचं की ते संविधान दाखवायचे, की पा दाखवायचे ना, स्वतः कॉपी दाखवायचे लाल रंगाचे संविधान. तेव्हा चौथी शक्तीसुद्धा ही काम करते आहे, उमगलं नाही ते, आणि त्याचा खूप मोठं नुकसान झालं आमचं. त्यांनी तो संदेश आमच्या विरुद्ध मतं पोलराईज करण्यामध्ये खूप स्ट्रॉंग, ते एकवटले सगळे, आणि ह्यांना पाडायचं म्हणून त्यांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून पोलरायझेशन विरोधकांचं झालं.
जे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात जे
पहिल्यांदा लोक जुटल्या गेली असं नाही. मोठे पक्ष चार पाच तर असं आहे, हे आहे, ते आहे, ते तर जुळतातच प्रत्येक इलेक्शनला. ही प्रत्येक निवडणुकीपूर्वीची प्रक्रिया आहे की छोटे पक्ष काही असतात ती येतात, एखाद दोन त्याच्यातला आपला शेअर घेतात आणि लढतात सोबत. असं काही ते काही कारण नाही याच्यासाठी.
जिल्ह्यामध्ये.
पहा, प्रत्येकांचं मत नोंदवून मी घेऊन चाललो
मग आम्हाला तर असेल का?
नाही ना, त्याच्यातूनच मी तुम्हाला सांगतोय की असं काही स्थानिक मुद्द्यामुळे तीस पस पस्तीस हजाराने आमची जागा पडली, खूप जास्त फरक नाही.
पण एक लाख एक लाख मतं कमी पण झाले ना, टक्का
कसे
टक्के कमी झाले ना, एक टक्का कमी झाले ना.
हा त्यावेळेला असं आहे की शेवटी निवडणूक जिंकलो कितीने याच्यावरच त्याच्यावरचं गणित असतं. प्रत्येक वेळचे आपले आपले त्यावेळची समीकरण असतात.
म्हणजे मागच्या वेळेस मी मोदीच्या साहेबाच्या नावाने जिंकले होते, पण यावेळी जिंकायला पाहिजे ना.
यावेळेला आम्हाला मतं मिळाली ना, असं तर नाही की बुवा आता दोनच गोष्टी असतात, जिंकणं आणि हारणं.
हो, पण हारले ना ते काय?
आम्ही मान्यच करतो आमची हार झालेली आहे.
नाही नाही, माझं असं म्हणणं आहे की मोदी साहेबांचं नाव नाही चालणार, कमसे कम अ, स्थानिकचा मुद्दा ना- स्थानिक माणसाचं नाव चालायला पाहिजे ना.
मग काही मतं काही अशी आहे की सगळ्या गोष्टीची बेरीजच असते ही गोष्ट.
नाही नाही, तुम्ही शोधला का असा कारण की जे असा कोणता कारण आहे जे आम्ही हरलो?
देशातलं स्थानिक आमच्या आमच्या स्थानिक उमेदवाराच्या बद्दल आमच्या पक्षाच्या मधात कुठलंही असं मत नाही आहे. तुम्ही ते जे सांगतायत की बा तुम्ही लपायला पाहिजे त्यांच्यामुळे, असं काही नाही.
बसपामध्ये जाऊन उमेदवारी घेण्याची का पाळली?
पंधरा हो, काही लोक फार महत्वाकांक्षी असतात, पण काय इलाज आहे का त्यांना त्या गोष्टी.
जिल्हा कार्यकारिणी होतं.
तो भंडारे में बीजेपी के दो गुट पड़े थे इलेक्शन के पहले, तो वो एक गुट ने तो बिल्कुल काम ही नहीं किया, सामने आके कुछ वर्किंग नहीं किया. इसके कारण भी बहुत इफेक्ट होता है, क्योंकि भंडारा जिले में सबसे ज़्यादा कम मत है. गोंदिया जिले में तो फिलहाल काफ़ी यानी पैंतालीस हजार कुछ से अपन आगे है.
यालाच धरून एक सर प्रश्न असा आहे, अनेक ठिकाणी प्रोटोकॉल प्रोटोकॉल भाजपच्या कार्यकर्त्याचा पार्टी डिफरन्स म्हणणारा पक्ष भाजप वेगळा पक्ष म्हणून नागरिक सगळे लोक बघतात. मात्र जर बघितलं असेल तर काही काळातच बॅनरवरती लोकप्रतिनिधीचे फोटो होत नव्हते बॅनरवर. एक सगळा तुमचा प्रश्न उपस्थित होईल, लोकप्रतिनिधी आहे कुठे? म्हणजे लोकप्रतिनिधी फोटो बॅनरवर नव्हती, प्रोटोकॉल पाळला जात नव्हता पक्षाच्या बॅनरवर.
पक्षाच्या बॅनरवरती म्हणता तुम्ही, असं काही कुठे काही लक्षात आले असेल, एखाद्याने टाकला नसेल गोष्ट.
नाही, अनेकदा अनेकदा
तुम्हाला तो अंधक्रम समजलाच नाही एका शब्दामध्ये.
नाही नाही, असं नाही.
पाटील साहेब, आपण सुरुवातीपासून जो स्टेटमेंट आम्हाला
सुरुवातीपासून आपण भाजप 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 पराजय.
एन डी ए म्हण
भाजप, फक्त भाजपचा.
एन डी ए म्हटलं मी, भाजप, भारतीय जनता पार्टी हा आता स्वतः या निवडणुकीला समोरच नव्हता गेला, एन डी ए म्हणूनच समोर गेलो होतो.
प्रॉपरली भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये पराजय होण्याचं नेमकं कारण काय? आपण आले त्याच्या आधी काही आकलन, काही चर्चा वर्तमानपत्रांमध्ये, काही सोशल मीडियावर, काही इलेक्ट्रॉनिक मीडियावर, काही बातम्या इलेक्शनच्या आधी, इलेक्शनच्या नंतर इम्पॅक्ट काही तुम्हाला असं ऐकायला नाही आलं, पाहायला नाही आलं?
हे बघ, सर्वसाधारण ते इलेक्शनच्या आधी आणि नंतर एखादी व्यक्ती आधी काही वेगळं सांगत असते, अपयशाला कोणी मालक नसतं आणि यशाला सगळे मालक असतात.
हो, आपणही तेच केलं होतं सर.
त्याच्यामुळे आता आपण असं म्हणणं, मी आधीपासून सांगतोय कारण तुम्हाला, शेवटी एवढी मोठी निवडणूक होते लोकसभेची, ही एकवीस लाख मतदारांमध्ये होते. याच्यामध्ये जे काही मतदानाची मतदाराची जी मनाची तयारी होते ती काही चार पाच दिवसात होत नाही. तो काम पाहत असतो, समीक्षा करत असतो, अवलोकन करत असतो, कोणी काय केलं, पक्षाने काय केलं हे पाहत असतो, उमेदवारही पाहतो आणि पक्ष पण पाहतो आणि पक्षाचा कोण नेता आहे हे पण पाहत असतो आणि कोणाला आपण दिलं तर स्थैर्य या देशामध्ये राहील हे पण तो बघत असतो. त्याच्यामुळे एकच फक्त बाबा स्थानिक उमेदवारच असं तर काही नसतंच हे इलेक्शन. त्याच्यामुळे असं नाही. आणि मी तुम्हाला कारणं सांगितली, याला महत्त्वाचं कारण हेच आहे की आम्हाला जो आमचा मतदार होता, मोठ्या संख्येने आदिवासी आम्हाला मतदान करायचे, काही काही विधानसभेला अल्पसंख्याक लोकसुद्धा आम्हाला मतदान करायचे.
तुम्ही विषय नाही,
मोठ्या प्रमाणामध्ये या संविधानाच्या अपप्रचारामुळे आणि दिशाभूल करण्यामुळे बल्कमध्ये, ज्याला बल्कमध्ये म्हणतात ना एकदा, ती मतं आमच्या दृष्टीने.
आपण पर्टिक्युलर एक दोनच मुद्द्यावर आले. असा अपप्रचार झाला विरोधकांकडून म्हणून आम्ही
पराजयाचे.
नाही, एक अजून मुद्दा सांगितला ना मी, मी विरोधकांच्या मतांचं एकत्रीकरण झालं ते पण सांगितलं.
नाही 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 आपण दोनच मुद्द्यांवर आहात.
विरोधकांच्या मतं एकत्र झाले. जिथे असं व्हायचं की बाबा वेगवेगळ्या फ्रॅगमेंट्समध्ये जायचे मतं, ते सगळीजणं भारतीय जनता पार्टी पराभूत झाली पाहिजे.
आमच्या क्षेत्रात असा प्रकारच नव्हता संविधानाचा किंवा आरक्षणाचा, असा प्रकार विरोधकांकडे होतच नाही.
तुमचं व्यक्तिगत मत आहे,
भाजपच्या पराभवाला बी टीम
व्यक्तिगत नाही, मी पत्रकार आहे,
हो ना,
कारणीभूत आहे का?
ग्राउंड लेवलचा पत्रकार आहे.
तुमचं व्यक्तिगत
चौदाचे इलेक्शन तुमचे तुम्ही वादे केले होते आम्हाला. आता तुम्हाला सांगायची जर वेळ आली तर तुम्ही चौदामध्ये तुम्ही पण अनेक वादे केले होते. फॉर एक्झाम्पल बीजेपीने चौदाचे इलेक्शन आम्ही बघितले आहेत.
हो केले हो.
मध्यावधी झाले आमच्याकडे अठरामध्ये, ते पण आपण वादे केले होते, खूप मोठ्या मोठ्या स्वप्न दाखवले होते. अठरामध्ये देखील आपण जिंकलो, हरलो, कुकडे आले, दीड वर्ष झाली इलेक्शन लागलं होतं, नाना भाऊ चालले गेले त्यामुळे. एकोणीसमध्ये पुन्हा आमचे बावनकुळे साहेब आले गॉडफादर बनून, ते आले, त्यामुळे संजीवनी भेटली आणि आम्ही पुन्हा सीट जिंकून आलो. आम्ही पण स्वप्न पाहिले, दोनदाच रेझिंग बघितली आहे, तिसऱ्यांदाच का बरं प्रकार?
असं आहे की सातत्याने, म्हणजे आता असं आहे का कुठे की बा आम्ही शेवटी माणूस निवडणुकीला समोरा जातो ना,
नाही. हॅलो. बोला. हो, पाठवा.
नाही
तर दहा हजारांनी पण हारतो, पाच हजारांनी पण हारतो, म्हणून त्याची लोकप्रियता शून्य झाली असं थोडी होत असते.
नाही नाही हा नाही, लोकप्रियतेचा प्रश्न इथे येतच नाही.
तुम्हाला मी सांगतोय ना की आम्ही पण समोर गेलो, आम्ही जे वादे केले होते ते पूर्ण करायचा प्रयत्न केला, आम्ही केलेल्या कामाच्या भरोश्यावरच गेलो, आम्ही काही खोटे आश्वासनं देऊन लोकांच्या समोर गेलो नाही. मला आनंद होतो सांगताना की न सांगता सुद्धा आम्ही आज पहिल्या बैठकीत मोदींनी पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आज शेतकऱ्यांच्या चौदा गोष्ट भावांना चौदा याला का उत्पादनांना आपण हमी भावामध्ये वृद्धी
उत्पादन भाव वाढले, एम एस वाढले.
नाही, आपण विषय बदलवत आहात.
केली.
मी एक शेवटचा विचारतो. आपण चारशे पार चारशे पार सुरुवातीपासून जे मोठा एक एक टार्गेट बनवला होता देशामध्ये आणि आपण त्या टार्गेटवर विचार करूनच समोर प्रचारामध्ये आपले उमेदवार समोर प्रचारामध्ये समोर गेले, जनतेसमोर गेले. चारशे पार हा एक प्रकार होता, ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि पक्ष चांगला होता, त्यांच्या योजना चांगल्या होत्या, परंतु ग्रामीण तळागाळापर्यंत त्या योजना अंमलबजावणी होणे आणि त्या उमेदवारांनी करणे त्याचे हे आउटपुट फलित हे दुष्परिणाम आहे.
असं म्हटलं तुम्ही तर आमच्या मध्य प्रदेशमध्ये पैकीच्या पैकी जागा आल्या, गुजरातमध्ये पैकीच्या पैकी जागा आल्या, छत्तीसगडमध्ये आम्ही पुढे आहोत, राजस्थानमध्ये आम्ही पुढे आहोत, केरलामध्ये कुठे आम्हाला जागा भेटली नव्हती आतापर्यंत तिथे जागा मिळाली.
सगळं तुम्ही सांगून दिलं.
तुम्ही मान्य करायला पाहिजे की शेवटी कम्पॅरिझनमध्ये लोक कम्पेअर करतील ना की काँग्रेसच्या राजवटीमध्ये किती लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचला आणि आमच्या.
ओव्हर
तरी मला शेवटचा
नहीं, इसके कारण बीजेपी की भंडारे में हार हुई, ऐसी एक चर्चा चल.
इस बात की समीक्षा करने के लिए ही हम यहाँ आए हैं और उचित उसमें भी जो कुछ भी इनपुट मिलेगा उस पे से हम निश्चित योग्य कारवाई करेंगे. पुढच्या इलेक्शनला ह्या गोष्टीचा फटका बसायला नको हे सुद्धा म्हणजे या सगळ्या का कामामध्ये कुठेतरी हे पाहायला जाईल ना की काही असं झालं असेल तर ते दुरुस्त करू आम्ही.
आप तो सोशल मीडिया पे जाओगे तो सारी चीजें उसमें समझ में आ जाएगी.
रिपेरिंग अभी रिपेरिंग चालू है.
अरे तो नाम बता देना वो दूसरा गुट का डाल
हाँ, मालूम है,
हाँ,
देना.
चला.
सबको मालूम है.
चला.
<laughs>